नमस्कार. कॅन्सर मालिकेचा हा शेवटचा भाग आहे. निदान झाल्यावर घाबरून न जाता उपचारांची माहिती घेणं आणि रुग्णाला आधार देणं हे खूप महत्त्वाचं असतं. कॅन्सरचा उपचार ऑपरेशन असेल, Chemotherapy असेल, औषधोपचार असतील, RadiationTherapy असेल अशा माध्यमातून केला जातो. यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय, मेडिकल कॉलेज किंवा कॅन्सर रुग्णालयातील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून उपचार घ्यायला हवा. कॅन्सरबद्दल भीती नको. लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीला एक दोन लक्षणं दिसत असतील तर लगेच कॅन्सर झाला आहे असे सांगून भीतीचे वातावरण निर्माण करू नका. बायोप्सीतून सिद्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कॅन्सरचं निदान झालं आहे असं समजायचं नाही. पाहूयात कुटुंबाची आणि आशाताईची भूमिका. भावनिक आधार. कॅन्सरचा उपचार अनेक दिवस चालणारा आणि महागडा असल्यामुळं कुटुंबाला भावनिकदृष्ट्या आधार देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पोषण आणि स्वच्छता. कॅन्सरचा उपचार सुरू असलेल्या रुग्णाला ताजे आणि पौष्टिक अन्न खायला सांगा. त्यांना तंबाखू, दारूपासून लांब राहायला सांगा. संसर्ग टाळा. उपचारादरम्यान रुग्णाची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळं संसर्ग होऊ नये यासाठी त्यांची व्यक्तिगत स्वच्छता, हात धुणे आणि गर्दीच्या ठिकाणी जाणं हे टाळणं यावरती भर दिला गेला पाहिजे. आर्थिक मदत. गरीब आणि दारिद्र्य रेषेखालच्या लोकांसाठी सरकारी आरोग्य केंद्रात कॅन्सरचा मोफत उपचार उपलब्ध असतो. तुमच्या राज्यातील योजनांची माहिती त्यांना दिली गेली पाहिजे. तर श्रोते हो, कॅन्सरवर विजय मिळवण्यासाठी वेळेवर निदान, नियमित उपचार आणि कुटुंबाचा आधार या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या माहितीचा वापर करून तुम्ही तुमच्या समाजात कॅन्सरबद्दलची भीती कमी करून जागरूकता वाढवाल यात शंका नाही. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि HealthGuru IICARE चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.